ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेले आणि बाबूजी म्हणजे सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेल्या या गीत रामायणाची ही सुरुवात.
हो ना, मला तर एका वेगळ्याच जगात गेल्यासारखं वाटतंय.
मला तर खूपच भारी वाटतंय. समोर आपले आई बाबा, आजी आजोबा आणि खूप सारी मोठी लोक बसली आहेत आणि आपण त्यांना लवकुशप्रमाणे गीत रामायणातील गीते ऐकवणार आहोत.
चला तर मग आपल्यासमोर बसलेल्या माता पित्यांना वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
आपल्या आईबाबांनी यापूर्वी रामायणातील कथा अनेकदा ऐकल्या आहेत. आपल्याला सांगायचे आहे.
15 मे 2022 पासून रुजलेले हे गीत रामायण शिकताना आपण काय शिकलो, आपल्याला काय समजले, आपल्याला कोणते प्रश्न पडले आणि आपल्याला काय आवडले?
हो ना, मला तर गीत रामायण म्हणजे काही माहीतच नव्हते.
हो, ते सगळे सांगायचं आपल्याला.
पण बऱ्याच वेळ आपणच बोलत आहोत. चला तर मग श्रेयाच्या गाण्याकडून या कार्यक्रमाची सुरुवात करूया. रामायण ही रामाची गौरवगाथा आहे. रघुकुलच्या पराक्रमाने तेजाळलेला तर रामाच्या सात्विकतेने उजाळलेला इतिहास आहे. राम हा आदर्श पुत्र, आदर्श मित्र, आदर्श बंधू, आदर्श राजा, आदर्श शिष्य, आदर्श पती, पराक्रमी तरीही नम्र, त्यागी, विरागी आणि सत्वशील व्यक्ती आहे. एक वाणी, एक वचनी, एक पत्नी व्रताचे पालन करणारा राम हा अनेक पतितांचा उद्धारक असं कितीतरी म्हणता येईल, पण एका वाक्यात श्रीराम म्हणजे सर्वच आदर्शांचा आदर्श आहे.
वाल्मिकी महामुनी हे आदिकवींनी रचलेले रामायण हे महाकाव्य. त्याचा नायक श्री रामचंद्र हा पुरुषोत्तम, त्याचा सेवक श्री हनुमान हा चिरंजीव दासोत्तम. रामाचे राज्य आदर्श रामराज्य अशा प्रकारे श्रीरामकथा आपल्या भारताच्या दिशादिशामध्ये दुमदुमून राहिली आहे. कवी श्री माडगुळकर यांनी पुणे केंद्राच्या उत्साही आणि कल्पक कार्यकर्ते श्री सीताकांत लाड सहज एकदा संध्याकाळी भेटतात काय, बोलता बोलता सहज गीत रामायणची कल्पना निघते काय, त्यातले स्वसौंदर्य उलगडून दाखवायला श्री सुधीर फडक्यांसारखे पणतीचे सूरनियोजक जोड मिळते काय, कामे करणारे आतली बाहेरची सारे माणसे एक दिलाने आणि नेमाने सारे यथासांग पार पावतात काय, आणि सगळा लहान मोठा लोकसमुदाय याचे कोड कौतुक करतो काय, सारेच विलक्षण.
माडगुळकरांचे गीत रामायण श्री सुधीर फडकेंचे सुस्वर कंठातून आकाशवाणीवरून बाहेर पडताच गीत रामायणने महाराष्ट्र गोंधळून टाकले. गीत रामायणातील सर्वच गीते मधुर आहे. रामजन्माचे गीत ऐकताच प्रजाजनांचा आनंद त्या गीतातच ओसाडून जातो. असा हा एकच श्री हनुमान या जांबुवानच्या शब्दाबरोबर लोक टाळी वाजवितात. वानरगण सेतू बांधारे सागरी अशी गर्जना करतात तेव्हा आपणालाही स्फुरण चढते. म्हणूनच जोवरी हे जग जोवरी भाषण, जोवरी हे जग जोवरी भाषण, तोवरी नूतन नित रामायण, तोवरी नूतन नित रामायण.
14 वर्षाच्या वनवासानंतर राम व सीता अयोध्येत परतले. देवकन्या तुल्य असल्या गर्भवती जानकीलाही श्रीराम सुख देऊ लागले. एकदा जानकी व श्रीराम अशोकवनात बसले असताना जानकीची फिकर अंगकांती आणि आळसावलेली देहलता पाहून श्रीरामांनी हसत विचारले, जानकी, तुला काही हवे हवेस वाटते का? मंदस्मित राजकन्या श्रीरामांना म्हणाली, ओठ्यात थांबुनी सशब्द आशा लाजे, डोहाळे पुरवा रघुकुलतिलका माझे, डोहाळे पुरवा रघुकुलतिलका माझे.
सीतेने आपले डोहाळे श्रीरामांना सांगितले. श्रीरामांनीही तुझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करीन असे म्हणाले. दुसऱ्याच दिवशी भद्र नावाच्या गुप्तचराने श्रीरामांना सांगितले, सेतुबंधन व रावणवध या दोन्ही दैविक कृत्याबद्दल सारी प्रजा आपल्याला धन्यवाद देत आहे, पण रावणाच्या घरी राहिलेली सीतेला परत पत्नी कशी मानली हे लोकांना कळत नाही. हे ऐकून श्रीरामचंद्राचे मन पुन्हा विषण्ण झाले. जानकीला वनप्रदेशात नेऊन सोडण्याची आज्ञा लक्ष्मणाला दिली. तिला वाटले आपले डोहाळेच पुरवले जातात. असहाय्य होऊन जेव्हा लक्ष्मणाने जानकीला खरे काय निवेदन केले तेव्हा ती गदगद स्वरात लक्ष्मणाला म्हणाली, मज सांग लक्ष्मणा जाऊ कुठे, पतिचरण पुन्हा मी पाहू कुठे, पतिचरण पुन्हा मी पाहू कुठे.
अनुतीर्थ प्रश्नासह गर्भवती जानकीला गंगापार पोचून मोठ्या कष्टाने सौमित्री परत फिरला. प्राप्त कर्तव्य म्हणून श्रीराम राज्यकारभार पाहू लागले. इकडे वाल्मिकी सीतेचे कन्याप्रमाणे पालन केले. यथाकाली सीतेला लव व कुश असे जुळे अपत्य झाले.
अयोध्यापती श्रीरामांच्या राज्य अयोध्यापती श्रीरामांच्या राजसूय यज्ञ आरंभीला समारंभासाठी सहस्रावधी राजे, मुनी व प्रजाजन अयोध्येत जमले होते. मुनिवर्य वाल्मिकी ही आपल्या शिष्यासह आले होते. हे शिष्य म्हणजे बालवीर कुश आणि लव. त्रिकालदृष्ट्या वाल्मिकींनी त्यांना आज्ञा केली, रघुराजाच्या नगरी जाऊन, रघुराजाच्या नगरी गा बाळांनो श्रीरामायण, गा बाळांनो श्रीरामायण.
श्रीरामचंद्रांचा अश्वमेध यज्ञासाठी अयोध्येत माणसांचा महासागर जमला होता. तापसवेश धारण केलेले दोन भटू मंडपात आले. ते म्हणाले की आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत, आम्ही रामचरित्र गायन करतो. श्रीरामांना माहीतच होतं की आपल्या चरित्राचे गायन करणारे दोन भटू आपलेच पुत्र आहेत. चला तर मग हे गीत आपण सगळ्यांकडून ऐकूया. स्वये श्री रामप्रभू ऐकती, स्वये श्री कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
तेजाची आरती कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, नऊ रसांच्या नऊ स्वर धुनी, सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, नऊ रसांच्या नऊ स्वर धुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, संगमी श्रोते जन नाहती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सोडून आसन उठले राघव, उठले राघव, उठून करीती आपुले शैशव, आपुले शैशव, पुत्र भेटीचा भरे महोत्सव, पुत्र भेटीचा भरे महोत्सव, काढितो उभयान क्षमाहिती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीरामप्रभु ऐकती, स्वये श्रीरामप्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.